ज्या योजना काँग्रेसने करण्याचा प्रयत्न केला होता तेच जर महायुती करणार असेल तर अशा प्रकाराला काय अर्थ आहे? आमचे 16 मुद्दे आहेत, ते जर मान्य होत असतील तर जो कोणीही आमचे 16 मुद्दे मान्य करेल त्या आघाडी अथवा युतीला आमचा पाठिंबा असेल. आम्ही मुद्द्यांवर लढतोय, आम्हाला विधानसभेची अपेक्षाच नाही. मुद्दा मान्य झाला तर आम्ही ज्यांनी आमचा मुद्दा मान्य केला त्यांना पाठिंबा देऊ, अशी माहिती बच्चू कडू यांनी दिली आहे. आम्ही अजूनही युतीमध्ये आहोत. 9 ऑगस्टला आम्ही संभाजीनगरमध्ये मोर्चा काढून आमची ताकद दाखवून देऊ, असा विद्यमान राज्य सरकारला इशारा देखील बच्चू कडू यांनी यावेळी दिला आहे.
शेतकरी आघाडी आहे, हे तिसरी आघाडी असेल, युती तिसरी आघाडी असू शकतं, काँग्रेस तिसरी आघाडी. आमची मूळ लोकांची आघाडी आहे, कष्ट करणाऱ्यांची, त्यांना आम्ही तिसरी आघाडी मान्य नाही करत. हमारी पहिली आघाडी है.
जेव्हा आपण पहिली आघाडी किंवा आघाडी म्हणता, स्वतःची आघाडी, तेव्हा ज्या आघाड्यामध्ये तुम्ही होता, ज्या युत्यांमध्ये तुम्ही होता, त्यातून बाहेर पडला तसं म्हणायचं का आता?
सध्या तर पडलो नाही ना. 9 तारखेपर्यंत आम्ही सगळा त्यांना वेळ देणार आहोत. हे सगळे मुद्दे, 14 मुद्दे.
9 तारीख हा एक्सपायरी डेटचा अल्टिमेटम आहे.
9 तारीख आमच्या संभाजीनगरला आम्ही जो त्याच्यामागं काय किती लोकांची ताकद आहे ते दाखवणार, सरकारला सांगणार बाबा हे महत्त्वाचे मुद्दे आहे. या महाराष्ट्रातला, राज्यातला, देशातला चालक जर नसला तर काय होऊ शकतं, काम करणाऱ्या कामगाराला जर तुम्ही मदत करत नसाल तर त्याचे परिणाम काय होऊ शकतं, हे सगळं आम्ही जसं अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, आशा वर्कर असेल, तिकडे रोजगार सेवक असेल, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, यांना कामाचा तगादा जास्त आहे, काम जास्त आहे, पण पगार का कमी आहे, सारखा का करत नाही. शेतकऱ्यांच्या हमीभावाचा प्रश्न असेल, तुम्ही सरळ सांगतोय का 9,900 रुपयाची शिफारस केली केंद्र राज्य सरकारनं कापसाची, आणि केंद्रानं या वर्षीचे भाव, आत्ता जे भाव भेटन ऑक्टोबर नोव्हेंबरला, ते केले 7,000, म्हणजे 3,000चा फरक आहे कापसाच्या एका क्विंटल मागं. एक क्विंटल कापूस विकला तर 3,000च्या घाट्यानं विकावं लागेल. 15% नफा भेटायचा असेल तर मी म्हणत नाही, राज्य सरकार म्हणतं 9,943 रुपये कापसाला भाव भेटला तर 15% नफा भेटतं. आता केंद्रानं जर 7,000 रुपये भाव जाहीर केले असेल तर 3,000चा तसाच लॉस आहे, म्हणजे 15% नफासुद्धा भेटलेला नाही. मग अशामध्ये तुम्ही अनेक योजना आणून काय साध्य करणार आहे? काँग्रेसने तेच केलं आणि युती जर तेच करत असेल तर आम्ही त्याच्यासाठी एक अजेंडा देणार आहोत, त्यांना आमचं मागणीपत्र 16 मुद्द्याचं देणार आहोत. त्या 16 मुद्द्यानं त्यांनी होकार दिला, त्यांनी सांगितलं का हे आम्ही याच एका महिन्यात GR काढून त्या योजना आम्ही अंमलबजावणी करतोय.
तर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREG, जसं ऊसाला लागणारा मजूर असेल, द्राक्षाला लागणारा असेल, कांद्याला लागणारा मजूर, तुम्हाला भाव देता येत नसेल तर मजुरीचा पैसा आम्हाला द्या. म्हणजे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद त्याच्यात आहे. पेरणी ते कापणीपर्यंत हे कामं MREGSमध्ये कसे घेता येईल, नाही घेता येईल तर रोजगार हमीमध्ये घ्या. त्यांनी जर कबूल केलं तर आम्ही निवडणुकाच लढणार नाही. आमचे मुद्दे संपले, आम्ही संपलो, आम्हाला काही गरज नाही त्या विधानसभेत जायची. आम्ही मुद्द्यासाठी जातो, आम्ही स्वतःच्या हुब्यासकीसाठी जात नाही. आम्ही तर चॅलेंज केलं युतीनं हे जाहीर करावं, आमचे 16 मुद्दे मान्य करावं. जसं दिव्यांगांना 6,000 रुपये महिना, अडचणीत असणाऱ्या लोकांना तुम्ही काय देता? चांगल्या लोकांना कसा आहे, योजना कशा पाहिजे, कष्टकऱ्यांसाठी असल्या पाहिजे, अडचणीत असणाऱ्या लोकांसाठी असल्या पाहिजे. चांगल्या माणसासाठी योजना देऊन काय करणार तुम्ही? मग अडचणीत असणाऱ्या माणसासाठी आपल्याकडे काहीच नाही आहे. हे जर मान्य केलं तर बच्चू कडूचा जाहीर पाठिंबा राहील युतीसाठी. म्हणून युतीनं मान्य केलं तर युतीला आम्ही प्रचार करेल, आघाडीनं मान्य केलं तर आघाडीसाठी प्रचार करू. पण मान्य केलं तर, नाही केलं तर मग मात्र महाराष्ट्र पिजून काढू. जाती धर्माच्या नावावर नाही, कष्टकऱ्यांच्या बळावर, त्यांच्या मेहनतीवर, त्यांच्या खऱ्या न्याय आणण्याच्या भूमिकेवर आम्ही लढणार आहोत.